प्रेक्षक प्रेक्षकांचा आशीर्वाद आहे, त्यांनी दिलेला अखंड महाराष्ट्राने प्रेम आहे आणि नाशिककरांनी दिलेला प्रेम. हा माझा पहिला पहिला छंद घोडाबैलाचा होता. माझी सुरुवात या नाशिक पासून झालेली आहे. दुल्या आणि आमचा हरण्या होता पिंपळगाव केतकी दिंडोरीमधनं, अनिल बोंबलेकडनं आणि पिंटू बोंबले आमचे एकदम घरचे संबंध आहेत, त्यांच्याकडनं पहिली जोडी घेतली होती. हा खेळ आमचा नाशिक पासून सुरुवात झालेला आहे आणि यात नाशिककरांच्या प्रेमापोटी मथुरला इथं आणलेला आहे.
आताच मथुर आणि महाराज गटपास झालाय, जबरदस्त गर्दी होती मैदानामध्ये, काय सांगाल त्याच्याविषयी?
हो, अक्षरशः मी लपत लपत आलो, अक्षरशः जसा गाडीतून उतरलो तसा या लोकांनी मला घेरलेला आहे. नको चालेल.
मथुरचे मालक राहुल पाटील यांचे फोटो क्लिक करण्यासाठी बैलगाडा प्रेमी या ठिकाणी कशा पद्धतीने गर्दी करताय ते आपण बघू शकतो. एका बैलाने या व्यक्तीला स्टार केला आहे आणि या स्टारची खऱ्या अर्थानं आपल्या मोबाईलमध्ये फोटो घेण्यासाठी हे बैलप्रेमी आणि शर्यत बैलगाडा प्रेमी कशा पद्धतीने गर्दी करताना दिसत आहेत. एका हिरोला देखील एवढी गर्दी नसते तेवढी गर्दी या बैलगाडा प्रेमींनी केलेली दिसते. हीच ताकद, हेच प्रेम या बैलगाडा प्रेमींकडून मिळताना दिसत आहे. खऱ्या अर्थाने आपण शेतकरी राजा म्हणतो, शेतकरी राजाचा एकदम अत्यंत प्रिय मित्र हा बैल असतो आणि या बैलानेच या व्यक्तीला श्रीमंत केल्याचं दिसतंय. खऱ्या अर्थाने हा शेतकरी राजा हिरो झाल्याचं दिसतंय. खऱ्या अर्थाने स्टार राहुल पाटील यांना यांचा फोटो क्लिक करण्यासाठी या त्यांच्या प्रेमींची झालेली या ठिकाणी लगबग आपण अशा पद्धतीने बघू शकतो. अशा पद्धतीने त्यांचे चाहते या ठिकाणी उपस्थित झाले आहेत आणि एक फोटो त्यांचा क्लिक करण्यासाठी ही आवड, हे प्रेम बैलांवर असतात, तेच प्रेम या ठिकाणी बघायला मिळतं आणि त्यांचे शेकडो चाहते या ठिकाणी उपस्थित झाले आहेत. जेवढं प्रेम ते आपल्या बैलावर करतात तेवढंच प्रेम या राहुल पाटील नामक व्यक्तीवर करताना हे दिसत आहेत. अशा पद्धतीने ही सर्व प्रेमी या ठिकाणी गर्दी करताना दिसत आहेत. कशा पद्धतीने आपण बघू शकतो. खऱ्या अर्थाने मथुर नावाच्या बैलाने या राहुल पाटील यांना एक स्टार केलेला आहे आणि या स्टारला आपल्या फोटोमध्ये, आपल्या मोबाईलमध्ये कैद करण्यासाठी ही बैलगाडा प्रेमींची लगबग या ठिकाणी दिसत आहे. खऱ्या अर्थाने त्या मथुर बैलाने त्यांना खऱ्या अर्थाने एक स्टार केलेला आहे. आपण बघू शकतो कशा पद्धतीने हे बैल प्रेमी या ठिकाणी गर्दी करताना दिसत आहेत.
राहुल पाटील हे देखील आपल्या चाहत्यांना नाराज नाही करत, ते आपल्या चाहत्यांना आपल्या मोबाईलमध्ये कैद होत. आपण अनेक बॉलिवूडचे स्टार बघितले असतील, मोठमोठे स्टार, मात्र हा शेतकऱ्याचा खऱ्या अर्थाने एका बैलामुळे स्टार झालेला व्यक्ती आपण पहिल्यांदाच बघतोय. लाखो त्याचे प्रेक्षक या ठिकाणी बघू शकतो, चाहते या ठिकाणी बघू शकतो.